सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या लव्ह स्टोरीचे अठ्ठावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सुमतीला पिरियड्स आले होते. तिला आज चौथा दिवस होता आणि या चार दिवसात हल्ली ती त्याच्यापासून लांबच झोपायची, कारण त्याच्याजवळ झोपलं की ती खूप चिटकून झोपायची नेहमीसारखी. आणि एकदा तो तिला थोड्याशा नापसंतीच्या सुरात म्हणाला की तुझ्या अंगाचा वास येतो, थोडं लांब झोपत जा ना माझ्यापासून. आणि तिला कसं तरीच वाटलं, तिला स्वतःची लाज वाटली. त्याचा राग नाही आला, त्याचं बरोबर होतं. आणि ती त्याला म्हणाली, म्हणजे गावाकडे ती प्रथा होती ती बरोबर होती म्हणायचं, चार दिवस लांब बसण्याची आणि कुठल्याच गोष्टीला हात लावायचा नाही या चार दिवसात. स्त्रीला आरामाची गरज असते ना. आणि तो म्हणाला, बरोबर, आता कशी शहाण्यासारखी बोललीस. आणि ती म्हणाली, पण आपल्या घरात काय सगळं उलटंच आहे, सगळी कामं मलाच करावी लागतात. तो म्हणाला, आता तू एकटी स्त्री आहे ना या घरात, तुलाच एकटीला राहायचं होतं, मुलगी नको होती आणि सवतही नको आहे जोडीला. मग आता एकटीचे लाड होतात की नाही, तसंच एकटीचे हालसुद्धा होणार. ती थोडी हसली आणि म्हणाली, सवत कशाला लागते जोडीला, सवत काय जोडीला असते का? तो म्हणाला, मग काय, आपल्या बघण्यावरनंच तर सगळं असतं. तू मला म्हणतेस ना नेहमी रागावल्यावर, देखो मगर प्यार से, तसंच तू पण तिच्याकडे प्रेमानं पाहिलं तर तुलाही तिच्यावर प्रेम होईल. आणि ती हसायला लागली. आणि आज ती उठली. ती रोज त्याला सकाळी किस करत उठवायची, ही तिची रोजची सवय होती. त्याला नव्हतं जमत असलं काही रोमॅन्टिक वागणं. ती तर म्हणायची नुसते दगड आहेत. ती जवळ आली की बेभान होऊन प्रणयाचा वर्षाव करणं एवढं त्याला माहीत होतं. आधी त्याने तिला प्रणय काय असतो हे शिकवलं आणि आता तीच त्याला जी हवं ते करायला सांगत होती. ती रोज सकाळी त्याला किस करत झोपेतून उठवायची, तर तो डोळे उघडायचा आणि पुन्हा झोपायचा. आणि तिला अपेक्षा असायची की त्यानं तिला तशीच जबरदस्ती ओढून घ्यावी, मिठीत घेऊन झोपावं आणि तिनं नको नको म्हणावं आणि त्यानं तिला सोडूच नये. पण कशाचं काय, तो काहीच करत नव्हता. आणि रात्री झोपताना सुद्धा तिला अंगावर पांघरून लागायचं. तिला खूप थंडी वाजायची आणि याला मात्र कडक थंडतही पांघरून नको असायचं, फॅन हवा असायचा. आणि तिला मात्र एकाच ब्लँकेटमध्ये झोपायचं असायचं. मग पहाटे पहाटे तरी ती झोपला की त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकायची आणि त्याच्या कुशीत शिरून चिकीमिकी घालत झोपायची. पण आता चार दिवस ती त्याच्यापासून लांब झोपली होती. तिलाही वेदना होत होत्या आणि तिला त्याची आठवण नाही आली. आणि तो छोट्याजवळ जाऊन झोपायचा. आणि आता तिला चार दिवस झाले होते. तो आत आला आणि तिनं दार लॉक केलं.
आणि त्याला अंगावर ओढून घेतला. त्यानं त्याचा सगळा भार तिच्या अंगावर टाकला आणि ती धापा टाकत होती. म्हणाली, अहो काय हे, किती ओझं टाकताय अंगावर, थोडं हलकं व्हा ना. तो म्हणाला, मग मी निघालो. तिनं पुन्हा त्याला धरून ठेवला. त्यानं तिच्या गाऊनची चेन काढली आणि सगळं ओपन करून दिलं त्याला. आणि तोही पुन्हा तिच्या अंगावर भार टाकून रोमॅन्स करू लागला. तिच्या छातीवर मानेवर किस करू लागला. आणि ती म्हणाली, लव बाईट करा ना, कसं तरीच होतंय. तो म्हणाला, नको, आज आहे तुझा चौथा दिवस, लव बाईट केले तर मला कसं तरी होईल. आधीच उत्तेजित झालो आहे, आणखीन उत्तेजित नको करूस. पण तिला खूप मजा यायची. त्याला असा उत्तेजित करायचा आणि बाजूला ढकलून द्यायचा. मग तो तिला सोडतच नसायचा, सारखा पकडून बसायचा, तिच्या अवयवांशी चाळे करायचा आणि तिला खूप स्पर्शसुख मिळायचं. कधी कधी तर त्याचं काम व्हायचं नाही. दोन तीन वेळा तो प्रयत्न करायचा, पण तो मोकळा नाही व्हायचा आणि तो तिच्या मागे मागे लागायचा. रात्रभर तिला सोडत नसायचा आणि त्यानं असं तिच्या मागे मागे लागलेलं तिला खूप आवडायचं. आपण खूप स्पेशल आहोत असं वाटायचं आणि तो तळमळत राहायचा. तिला त्याची जाम गंमत यायची त्याला असं सतवायला. तिचे पिरियड नसले की तो ऐकत नसायचा आणि तीही उत्तेजित झालेली असायची. तिला धीर धरवत नसायचा आणि दोघेही एकरूप व्हायचे. सकाळी तर सकाळी, पण आता तिचे पिरियड्स होते, त्यामुळे तो काही करू शकत नव्हता आणि म्हणून ती त्याला उत्तेजित करून ढकलून देणार होती. आता तिने त्याच्या गळ्यात हात टाकले, सगळी छाती वर उचलली. त्यानं तिच्या पाठीच्या खाली त्याचे हात टाकले आणि घट्ट जवळ धरली आणि आता ती त्याच्या मगर मिठीत होती. जराही हालचाल करायला जागा नव्हती, तरीही मादक हालचाली सुरू होत्या तिच्या आणि तोही तिच्यावर चुंबनाचा वर्षाव करत होता. आणि ती म्हणाली, जरा हळू, जास्त पुढे नका जाऊ, नाहीतर तुमची गाडी कंट्रोल होणार नाही. आज चौथा दिवस आहे. तो म्हणाला, सुमती बघ ना थोडंसं काही जमतं का, थोडासा फेवर दे ना, आता धीर धरवत नाही ग. ती म्हणाली, नको, नाहीतर पुन्हा तुम्ही घाण वाटते म्हणून तोंड वाकडं कराल आणि मग मला खूप वाईट वाटतं. तो म्हणाला, मग कशाला मला जवळ घेतलं? ती म्हणाली, अहो खरंच तुम्हाला नाही आवडणार, मलाच चिडचिड होते, उगीचच बाईच्या जन्माला आले असं वाटतं. तो म्हणाला, अगं बाई आहे म्हणून तर पुरुषाला किंमत आहे आणि हे सृष्टीचं चक्र तुमच्यामुळेच टिकून आहे. आता ती त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. बराच वेळ झाला ती त्याच्या मिठीत होती. सोडा ना, व्हा बाजूला. तो म्हणाला, आता असं कुठं असतंय होय, तुम्हीच आम्हाला बोट धरून तिथं नेऊन सोडलं या खाऊ गल्लीत, मग थोडं बघू दे, खाऊ दे, आणि आता कुठे मी एंट्री केली आहे, मला मनसोक्त फिरू दे.
ती म्हणाली, सोडा आता. आणि तो सोडत नव्हता. इतक्यात त्याचा फोन वाजला आणि त्याला उठावं लागलं. आणि तो हसत हसत म्हणाला, फोन आला म्हणून सोडतोय गं, नाहीतर तुला टोले दिले असते आता. आणि त्या टोल्यांवरून तिला आठवलं. तिला तर वाटायचं टोले म्हणजे रट्टे, होय ना हो? तो म्हणाला, हो, पण त्याचे आणखीन बरेचसे अर्थ होतात. मराठीत एका अर्थाचे चार चार अर्थ असतात. आणि दुसरा अर्थ हा पण होतो, जे आपण रात्री करतो त्यालाही म्हणतात टोले. आणि आता तिने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, आई शपथ. तो म्हणाला, का गं? अहो, एकदा आईनं मला खूप मारलं होतं, अक्षरशः लाकडानं मारलं होतं. तो म्हणाला, का? ती म्हणाली, हे बघा ना. असं म्हणून तिने तिच्या पायावरचे लाकडाचे वन दाखवले त्याला आणि म्हणाली, हे आईनं मारलं म्हणूनच झालं होतं, मला आयुष्यभर आता ती आठवण राहणार. तो म्हणाला, अगं पण इतकं का मारलं होतं तुझ्या आईनं? ती म्हणाली, हाच की तो शब्द, टोले. आणि काय हो, आपण रस्त्यावर पण टोल देतोच ना, मग मला आईनं त्यावेळी मारलं इतकं? तो म्हणाला, काहीतरी अल्लडपणा केला असशील आणि बोलली असशील. ती म्हणाली, अहो त्याचं काय झालं होतं, मी हा टोले हा शब्द ऐकला होता फक्त, त्याचा अर्थ नव्हता माहीत. आणि आमची आई गेली एक काम होतं म्हणून तिच्या मैत्रिणीकडे, म्हणजे ते घर आमच्या घरापासून वीट वीस मीटरवरच होतं. आणि मी खूप दमले तिला हाक मारून मारून, पण ती घरी आलीच नाही. तिकडेच गप्पा मारत बसली. तिला गप्पा मारण्याचा खूप छंद आहे. आणि मग इतक्यात मला बाबांनी विचारलं, सुमती अगं आई कुठे गेली? आणि मी खूप मोठ्यानं रागावून म्हणाले, गेली टोले घ्यायला. आणि हे ऐकून बाबा चकित झाले. त्यांनी आईला बोलावून आणली. आईला हे कळलं आणि आईले आईने मला बदड बदड बदडली. इतकी बदडली की आयुष्यभर मी लक्षातून नाही घालवू शकत हे टोले हा शब्द. आणि राजवीर खूप खूप हसायला लागला, अगदी पोट धरून, आणि म्हणाला, देवा रे, म्हणजे तुझ्या अल्लडपणाची शिकार फक्त मी नाही, तुझ्या घरचे पण आहेत हो ना? चक्क तू तुझ्या आईला अशी म्हणालीस. सुमती, अगं तुला कळतंय का काही? ती म्हणाली, मला अजूनही नव्हतं कळलं, आत्ता कळलं तुम्ही म्हणालात तेव्हा. आता काय करायचं अल्लड या मुलीचं? अर्थ न कळून घेता नुसती वाक्यात उपयोग करत असते शब्दाचा. त्यात मात्र तू हुशार आहेस बरं का, पुस्तकी किडा कुठली, पुस्तकं पोखरून खाईल अभ्यास करून, पण याचा अर्थ काडीचा मात्र नाही माहीत तिला. आणि तुला सांगू का, तुला ना योग्य जोडीदार मिळाला आहे माझ्यासारखा. तुझ्यासारखाच एखादा अल्लड असता तर संसारातच चांग भलं झालं असतं. आणि ती फुगून म्हणाली, असं काही नाही, मी कोणासोबत सुद्धा चांगला संसार केला असता, असं नाक फुगवून म्हणाली. आणि तो म्हणाला, दिसलं दिसलं. पुन्हा त्यावरून दोघांची भांडणं सुरू झाली आणि तो गेला फोन बाहेर घेऊन. आता दोघेही रविवारी निघाले होते मार्केटमध्ये. नेमका खूप पाऊस आला. तिने छत्री घेतलीच नव्हती. तिला वाटलं पाऊस यायच्या आत आपण परत येऊ.
आणि तो तिला ओरडायला लागला. ती म्हणाली, अहो मला काय माहीत, मला वाटलं पाऊस अजून दोन तासांनी येईल. तो म्हणाला, हो ना, तो तुझ्या मामाचा मुलगा आहे ना तुला विचारून यायला. आणि ती हसायला लागली. तिचं नेहमी असंच व्हायचं, पुढचा विचार कधी करतच नव्हती, आत्तापुरता विचार करायची. राजवीर मात्र खूप पुढचा विचार करायचा. आणि आता नाईलाजानं त्यानं छत्री विकत घेतली. तिनं त्याच्याही अंगावर छत्री पकडली. आता छत्रीचं सगळं पाणी राजवीरच्या अंगावर पडायचं. आणि तो म्हणाला, काढ ती छत्री, त्यापेक्षा पावसात भिजतो, त्यानं कमी भिजेल. सगळं छत्रीचं पाणी गोळा करून माझ्या अंगावर टाकतेस का? ती खूप हसली आणि म्हणाली, मी तरी काय करू, या छत्रीची रचनाच तशी आहे. तो म्हणाला, छत्रीची नाही, तुझीच रचना देवानं तशी केली आहे, बावळट कुठली. आता तिला तर कळत नव्हतं की छत्री कशी पकडावी टू व्हीलरवर. मग ती म्हणाली, माझा मोबाईल दुरुस्त करायचा आहे, चला ना. दोघेही मोबाईलच्या दुकानाच्या दारात गेले आणि दुकानदार म्हणाला, बोला काय पाहिजे, काय घ्यायचं आहे? आता तिला एक विनोद सुचला आणि सगळ्यांदेखत विनोद केला तर नवरा चिडेल ना, असा पुरुषात बायकांनी विनोद केला तर चालणार नव्हतं त्याला. म्हणून ती त्याच्याच कानात म्हणाली, अहो त्यांना म्हणा की मोबाईलच्या दुकानात बटाटे मिळतील का? राजवीर खूप हसला आणि म्हणाला, असू दे, तुझा विनोद मला कळला ना, बस झालं. आणि ती हिरमुसली. मग त्या दुकानदारानं सांगितलं की जुना मोबाईल अजून चांगला आहे, फक्त त्याचा वापर नीट करा. मग पुन्हा दोघे परत निघाले. तो म्हणाला, मोबाईल नीट वापरत नाहीस. ती म्हणाली, तुम्हीच मला मोबाईल चांगला घेऊन दिलाच नाही, एकतर त्याची मेमरी कसली आहे, किती छोटी आहे. आणि तो हसून म्हणाला, तुझ्या मेमरी इतकाच मोबाईल मी तुला घेऊन दिला आहे, छोटा. आणि तिनं त्याला गाडीवरच दोन तीन फटके लावले आणि तिला थंडी वाजायला लागली. तो म्हणाला, चल तुला चहा पाजतो. ती म्हणाली, नको, छोटा घरी आहे, आपण घरी जाऊन पिऊया. तरीही त्यानं तिला चहा दिला. दोघांसाठी ग्रीन टी घेतला. तिला दोन तीन घोट घेऊन तोंड वाकडं केलं तिनं आणि त्याला परत दिला. त्यानं तिच्यासाठी दुसरा चहा घेतला, साधा गुळाचा, आणि म्हणाला, गाढवाला गुळाची चव काय. मग त्याने स्वतःचा ग्रीन टी संपवला आणि तिचा उष्टा ग्रीन टी प्यायला लागला आणि म्हणाला, कडू लागतोय ग, माझा चांगला लागला. म्हशीनं काकडीचा वेल हुंगला की काकडी कडू लागते तसं वाटतंय मला. आणि आता ती हसली आणि म्हणाली, म्हणजे मी म्हस वाटते का तुम्हाला? तो म्हणाला, मी कुठे असं म्हणालो का, तूच तुझ्या तोंडाने म्हणालीस. मग आता राजवीरला पुन्हा तिच्या कंगव्यात केस दिसले आणि त्याला खूप राग आला. तिच्याकडून गडबडीत राहिले होते कंगव्यात केस आणि त्यानं कंगवा फेकूनच दिला तिचा. आणि सुमती केस विचारायला गेली. तिला कंगवा सापडलाच नाही. तिचे केस लांब होते. तिला ऑफिसला जायचं होतं. तिने फार हातपाय आपटले, छोट्या गोल कंगव्याने कसेबसे केस विचारले आणि धुसमसतच ऑफिसला गेली. दिवसभर त्याला फोन केला नाही, त्याच्याबद्दलचा राग कमी होऊ नये म्हणून. आणि दोघेही संध्याकाळी घरी आले आणि ती म्हणाली, हे घर माझं आहे की नाही ते मला आत्ताच सांगा, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता घर सोडून निघाले. तुम्ही माझा असा छळ करणार आहात का आत्ता? जरासुद्धा विचार नाही केला. इतके मोठे केस मी कसे विचारेन? छोटा कंगवा होता तोही स्वतःच्या खिशात घेऊन गेलात. आणि तो म्हणाला, पण तुला कधी अक्कल यायची? ती म्हणाली, तुमचं काही नुकसान होत होतं का? मी तुम्हाला केस काढा म्हणाले होते का? आणि मुळात तुम्ही माझ्या कंगव्याकडे डोकवायला जाताच कशाला? तुमचा तुम्हाला कंगवा आहे ना? बायकांकडे जरा दुर्लक्ष करायला शिका ना, किती लक्ष देता? आणि असं म्हणून मी निघाले घर सोडून. हे घर माझं नाही. इतकी वर्ष संसार करूनही मला इथे माझ्याप्रमाणे राहण्याचा अधिकार नाही. सगळं तुमच्याच मनाप्रमाणे होतं. मला वैताग आला आहे. मी फक्त इथं नोकर आहे, तुम्ही मालक आहात. माझी इथं एक चूक खपवून घेतली जात नाही. मला धडा शिकवण्यासाठी सगळं केलं ना तुम्ही हे? मी मात्र सगळ्यांचं खपवून घ्यायचं, सगळ्यांचं करायचं. असं म्हणून तिनं गाऊन फेकला काढून आणि साडी घातली आणि निघाली. तशी राजवीरने तिच्या कमरेत मिठी घालून तिला भिंतीसोबत दाबली आणि म्हणाला, आत्ता जाऊन दाखव. सोडा मला, जाणार आहे मी आज. तो म्हणाला, कुठं जाशील? जाईन मसनात. मग माझं काय होईल ग? ते तुमचं तुम्ही बघा. तो हसून म्हणाला, माझं मला दिसत नाही ग, तुझं मी बघायचं असतं आणि माझं तू. असं तो म्हणाला आणि ती खूप हसायला लागली. आणि सगळा राग फुस. नालायक आहात तुम्ही, असं करतात का? कंगवा फेकून दिला सकाळी, मला खूप त्रास झाला. आणि त्यानं तिच्यासमोर एक डझन कंगव्यांची माळ धरली आणि ती आता खूप हसायला लागली आणि त्याच्या मिठीत शिरली.